काम होय, लगेच निघायचं मला. घर घर घरचे बी काम करावं लागते की मला.
आज घेतो मी बॅग. हो चल. नात्या कुठे आहेत?
हायत रानात गेले तर त्याला सांगून यावं लागेल मला चालले म्हणून,
त्यांना हा ये लवकर जाऊन लगेच निघता येईल.
नाही तर त्या म्हणत्या निघाली लगेच, सांगितलं नाही काय नाही, मनाचीच मालकीन झाली.
एवढं बोलायला काय झालं त्यांना?
लय आवड बा तुला यायचं एक दिवस, मला इथं रोज राहायचंय.
एवढं बी सासूला घाबरायचं नसतंय का? सासूचं काय असतंय, चल भेट आणि निघ लगेच.
सासू काय असते तुला नाही माहिती, तू येतो एक दिवस, मला इथं कायमच राहायचंय.
एवढी दाढ आहे का तुझी सासू?
मग
चेहरा तर लय भोळी दिसते.
दिसते बा पोळी कसली, मलाच माझी मलाच माहिती.
हा दाखव तिला एक हिंगा एक दिवस माझा.
तुला तुला बहिणीचा संसार नाही होऊन द्यायचं काय नको.
चल काय म्हणत नाही, ये लवकर भेटून चल.
थांब मी भेटून येते.
हा लगेच निघ, कारण उशीर झालाय मला श्रीगोंद्याला यायचे परत.
हा मी लय विचारपूस करावं लागते बाबा, लय अवघड.
चल चल, काय नाही एवढं, चल.
आत्या, ओ आत्या, आत्या काय ओ आत्या,
काय झालं?
मी चालली माहेराला चालली.
कुठं चालली? का म्हण?
भाऊ आला त्याला दोन दिवस सुट्टी म्हणून चालली ती मला न्यायला.
हे काय घातलं तू आज?
काय घातलं मला दिसत नाही काही.
काय बाया काय घातलंय गो? काय बी कसं तुमचं नाटक नाही का त्यात?
काय नाटक इथं?
आता साडी नव्हती होय तुला माहेराला चालली हे घालून चालली आबरा.
मग काय होतंय त्याला? हा
काय बी बाया तुम्ही काय करीतात नावाल? लगीन झाल्या वाजत का? काय कसं करतं का तुम्हाला पटत का काही?
काय झालं पटायला?
मग
आजच घातलंय बॅग.
अगं पण आई बापाच्या घरीच असतं, आई बापाच्या घरी लाड असतो. सास सासऱ्याच्या घरी गेले आपण सासू सासरं म्हणावा. या चालली खुशालच असला झाल्या मस्त लेकीवानी धरले बाई आता, म्हणूनच योग तुझं योग की चाललंय खेळ.
तुम्ही पण लेखीवानी धरावं सुनाला, घातलं तर काय होतंय? काय खेळ केला काय खेळ म्हणजे काय? मी काय तुमची कुठं काही अशी चव घातली काय? एवढी ड्रेसच घातलाय ती बी माझ्या मायाला जायचं म्हणून घातला, इथं तर नावच नाही.
अगं मग तिथं गेल्यावर घालायचा, इथं काय गरज होती का घालायची?
पण माझ्या भाऊच्याच गाडी जायची ना मला, काय काय झालं त्याला?
आणि जरी भावाच्या गाडी गेली तरी भावाच्या घरी गेल्यावर घालायचं बायडे. काय करावं बाय तुम्हाला, तुम्ही उलतीली ऐकत नाही तर इतकं करू गेलो आणि करीत
इथं काय होतंय? हम्म रविवारचं काय याच्यात मला सांगा बरं.
मला अजिबात नाही पटत बाई.
नका कपाटान, मग मी काय करू आता?
पण आपलं सासरघर कशाला केलंय?
माझ्या नवऱ्याला पडते, तुम्हाला नका कपाटान.
काय करावं बाय तुम्हाला कळत कसं नाही का? उली तिली बी कवर सांगावं का तुम्हाला? आपलं सासरघर आहे, माहेरात गेल्यावर करावं ती नाटक आई बापाची ते म्हणून आधीच असतं.
हम्म
अगं मग लग्नात साड्या घ्यायला लावल्या घ्यायला, हा खुशाला साड्या घ्यायला लावल्यात आणि ही कर घातले आज. काय म्हणते आणि बघा लय बोलते निसती सुनाला सुन बघा.
कोण नाही म्हणणार माझ्याकडे आणा, मी सांगते त्याला. कोण नाही ही, कोणी बी घालते ड्रेस आजकाल शहरात सगळ्या पोरी घालतात, इथं काय झालं घातलं म्हणून?
अगं मग ती शहरातलं हे शेतकऱ्याच आहे बायडे. आता इथं खुरप खुरप फेस हाटलाय माझा बी, नको नको झाले मला आता. हे का झालं की ती ती झालं की हा
पण काय अडचण आहे मला? काय काय अडचण आहे मला सांगा बरं याच्यातून?
मला नाही पटत बाय,
तुम्हाला नाही पडत म्हणून मी घालायचंच नाही का?
नाही घालायचं इथं तर नाही घालायचं. तिकडे शहरला गेलं ना मग पुण्या मुंबईला तिकडे सिटीत घालीत राहा रोज राहा कपडे वास
आणि मी कवा जायची शहरात? माझा नवरा इथं शेती करतो, मी कवा जायची शहरात?
जायचं फिराय.
तुम्ही लय लावता मला फिरायला.
आता ही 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 मालकाला पटत आहे तुला पटत आहे म्हणल्यावर काय झालं, निघायचं फिराय.
आता चालली माहेराला म्हणल्यावर जायचं मालकाला बी घेऊन, तिथं कामधंदा राहून द्या तसं तर जा दोघं बी. आलाय भाऊ न्यायला, मला सांगत भाऊ न्यायला आला. कामधंदा विचारपूस केला का, विचारलं का, लगेच निघाली मी चालले आले त्या
त्यांना सांगितलं होतं ना मी जायचंय म्हणून, ते म्हणले नाहीत का तुम्हाला?
का म्हणल्यात हे
नाही म्हणले होय. मग त्यांना विचार तुमच्या लेकाला, मला काय सांगता.
बरं सांग विचारते ना मी बी बघते तुला
बरं चला लावा ना मला वाटत का मग माझं डोकं खातात मग करत.
काय बा. आपण आता इथं खुरपिता खुरपिता तुला यायची परत द्यायची तिकडं घरी काय काढून आणि इथं म्हातारा आणि बसन बन बन करीत.
काय नाही म्हणून माझ्या भावाला तो काय म्हणन म्हणून तुझ्या सासूने गाठ सुद्धा नाही घेतली माझी.
भावाने मग फोन तरी करायचा निदान, विचारायचं ना तुझी सासू कुठे आहे काय विचार बिचार म्हणून मी न्यायला यायचोय काय. भाऊ तरी कसा घासा बिनलाज आहे काय, पाहुण्याला ओली तरी कळावा का नाही ग. नुसती तुझी गाठ घेतली आणि बिनलाजा कुशाला विचारलं पुसलं की तुला निघाला, तू बी सजली निघाली. आधीच विचारपूस करायचा ना जरा थोडाफार.
मग आता काय पण माझ्या भावाची लाज काढिता का?
अगं पण पाहुणे विचारपूस करावं का नाही, आपली बहीण दिली मग सास सासर तिला हायत नाही तर ह्याची चौकशी नको कराय.
तो म्हणलाय आज त्यांना येऊन ये मला भेटायला, मला उठायला उशीर झालाय, त्याला जायचंय.
आणि त्याला काय झालं याला आत्या पुतवर?
चला तुम्ही, त्याने बोलावलंय तुम्हाला.
हा आत्या बारीक आहे का तो बारीक आहे, तो मोठा आहे काय जरा, तो त्याच्याकडे मी पळ पळ जायची.
अहो ते आपल्या घरी आल्या समजून घ्यावा, तुम्ही असं मग करता आत्या कायमच.
मग यायचं आणि त्याने आता घरी आला मला माझ्या पुत्र काय झालं यायला.
बरं चला आता त्याची गाठ घे, चला नका काय असं.
काय दोडा काय पाहुणं तरी इथं गुंडाळ इतकं तरी कसं आपण पुट पाहुणं इथं. बहिणीचीच गाठ घेतली की लगेच निघायच्या माग.
चला चला घरी, तो आजी थांबायचा.
काय बाय करा काय तू घरी जायचं हा? माझी मुलगी यायची तू त्यांची आधी निघाली, तुझा विचारपूस आहे का पाहुण्याचा तुझा काय गोता केलं हा? काय बाय मला खुरपाय लावलं तोवर बसली.
तुमची लेक पण ड्रेस घालून आली बघा जरा.
हा अगं पण मी खुरपाय गेले की तू तयारी करून बसली लगेच निघाली. काय तुझा आहे का विचार लेकराला माझ्या येऊन सुद्धा घरी द्यायना.
हम्म
माहित आहे ना आता चार दिवस झालं त्या आणाय गेल्याला आणि तू लगेच गोड्यावर निघाली माहेराला, विचार नाही पूस नाही काय नाही.
कुठं चालली ताई?
हा
आत्या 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 मी सकाळी दाजीला फोन केलता की मी येणार आहे म्हणलं ताईला न्यायला सकाळी.
तिला माहित नव्हतं का मी येणार आहे म्हणून?
अरे पण तो एखादा म्हणतो ना त्या संगच बोलावा, त्या हाय कुठं नाही लावित्यात नाही लावित्यात, कामाचं काय करायचं रानातल्या.
आणि ऐका ऐका माझं ऐकून घ्या. मी काय म्हणलं माहिती आहे का दाजीला, आत्याला घरी थांबा म्हणाव, जरी शेतीचं काम असेल ना मी दुपारी येणार आहे, सकाळी जा म्हणलं, दुपारी या, तुम्हीच घरी या, थांबल्या नाही गेल्या शेतात काम करत बसल्या.
मग आमच्या सारख्यांचा आता बसून करतोय का राहायचं ठेवीतात का एक दिवस तरी बसून.
आहे शेती मान्य आहे, आम्ही बी शेती करतो, पण पाहुणा रावणा आल्यावर काय असते का नाही?
ऐक ना, ते जायचं काहीच
हा
ए यार तुम्ही थांबा ना.
नाही.
ए थांब
थांबा तुम्ही, मी ड्रेस घातला आणि ते खटकतंय त्यांना, आणि लेकीने घातलं ते पटतंय.
नाही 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 थांब थांब थांब, ड्रेसचा काय विषय?
काय विषय आता हिचा मालक तिकडे दौंडला कामाला आहे यासाठी तिने घातलं तरी जमत, मग हिला काय गरज आहे घालायची.
हा आता मालकाचा एस आर पीचा ठीक आहे, जग ड्रेस घालायला ही एकटीच घालीनं झाली आत्या. हा सगळेच घालायचं आजकाल, जग चंद्रावर गेला तुम्ही काय विचार करता?
अरे जगाचं काय, जग चंद्रावर गेला मग तुम्ही उंदराव जा.
हा हा उंदराचा विषय नाही, तुम्ही ड्रेस का घालू देण्या झाल्या तिला?
हा मग अरे नाही घाला शेतकऱ्यांनी पटत नाही, आपण शेतीत आहे इथं.
का बरं, काय होतंय कशामुळं? शेतीत जरी असेल तुम्ही ड्रेस साठी जगाचा विचार करायला, हा आणि मी जगाचं नाव काढलं की तुम्ही काय म्हणणार, जग चंद्रावर गेला तरी तुम्ही उंदरावर बसा, हे म्हणजे चुकीचं आहे ना तुमचं?
हा हा मग आता तुम्ही केलं तसं दिवस तसा दिवस उरपाट लुगडून दिवस कशाला काय गरज आहे आपल्याला, गरजच नाही.
हा नाही पण काय चुकीचं आहे त्याच्यात? मी तिला आता
तुझ्या माहेर नेली तुझ्या घरी गेलं ना तू नाना प्रकार कर, पण इथं आहे तवर तरी नाही करायचं.
ती तुमच्या घरी तर घालत नाही ना, आता मी न्यायला आलो म्हणून ड्रेस घातलाय तिनं.
ही पटत नाही, इथं आहे तवर नाहीच घालायला पाहिजे.
हो पाहुणे तुम्ही थांबा ना, नका
एक
नाही नाही पण दाजी
थांबा ना, काय
इथं पटतंय लेकीला पटतंय.
आत्याचं सांगा ना. हा
थांबा, शांत बसा. काय झालं आई?
बघ बाबा आता विचार तुझ्याच मालकिनीला.
काय झालं?
तिला चार दिवस दम नाही निघाला, तिचा भाऊ आला की लगेच निघाली. बघ आता ही शायनिंग तिची काय गरज आहे का एवढी शायनिंग करायची? हा आपल्या शेतकऱ्यावर राहावं बाबड्या.
आपण केलंय काय तिने?
हा हा
म्हणजे ड्रेस घातल्यामुळं. हा. मग आपली स्वाती नाही घालीत का?
अरे मग आपल्या लेकराच बराबरी करतो का आता? ती लहान धाकटे आहे, तिचा मालक माझी नोकरीला आहे. हा अगं मसा अमिताभ बच्चन आहे, पण ते शेतीत आहे ना कष्ट करतोय, त्याचा काय विचार करते?
आणि तुमचं लाईक काय भंगार की तो काय?
हा
आपणच आपल्याला लेकाला लेकीला वेगळं जातात, लेकाला वेगळं जातात, सोनाला वेगळं जातात.
अरे
नका सांगू तुम्ही.
कशाला बांधते, जाऊन दे ना.
अगो बाई, हिला कशी अशी शायनिंग येते?
अरे आपली स्वाती मोठी आहे तिच्यापेक्षा, ही लहानच आहे, जाऊन दे ना. काय वाईट दिसते का ती ड्रेस घातल्या?
त्या तर दोन लेकराची आई, मी तर एकाच लेकराची. माझी काय बरोबर करते तू सारखी आई अशीच
अगं असते तरी हा
ए अरे
बोलते
हो का असंच असतं
तू शांत बस ना आता, ग बस ना.
दाजी.
हे हो हेवा देवा करायला येतं, असंच असतं ननंद भावजायांचं.
हा
तू पण कायला बांधली त्या ड्रेस वरून? कायला बांधायचं? तू कशावर बांधती?
अरे पाहुण्याने माझा विचार सुद्धा नाही केला, परस्पर निघाला घेऊन.
नाही नाही आत्या, मी सकाळी फोन
पुरा विचार.
मला फोन केल केलता.
केला यांना. हा
अरे
शांत शांत बस, जाऊन दे आई.
अरे मग जाऊन द्यायचं, पण त्यांनी विचारपूस करायचा ना, निदान म्हणायचं ना घरी म्हाताऱ्याला बोलवा ना. मी यायच्या आधी पिशी भरून घेतली.
नाही नाही, मी दाजीला सांगितलं होतं आत्या.
थांबा, मी बोलतो ना, थांबा ना तुम्ही.
हा मी सांगते ना, मी पाहुण्याला काहीतरी शिजवलं बिजवलं असं.
बरं राहून दे ना, तू शिजायचं तर आज आला तिकडे काय करते तू?
अरे लाटलं ताटलं असतं काहीतरी उरून एखादी भाकर तरी करून घातली असती, भाजी भाकर.
तिची आहे ना तिची बहीण.
ते जाऊ द्या, तुम्ही बोलायला तयार नाहीत मला नीट, आणि तुम्ही काय मला शिजवणार आणि काय घालणार? हा
अरे पण केला असता काहीतरी वर हात पण
ए बाबा ती जाऊन दे, तू का म्हणते ड्रेस घातल्यामुळे तुला वाईट वाटतंय का?
बघ ना मग काय गरज आहे का रे?
अरे आपली स्वाती चार पाच वर्षांनी मोठी आहे, ती लहानच आहे, पोरगीच आहे ना ती, तिचं काय वय नाही का?
असले तरी अरे तिचा मालक नोकरीला आहे बाबड्या तिचा मालक,
हा मग नोकरीला असलं मग काय करायचं त्यांनी?
आत्या
मग नोकरी तसंच असतं.
आणि आपल्या हिच्यात काय कमी आहे?
आत्या ऐका ऐका, त्यांचे मिस्टर नोकरीला आहेत ते मान्य आहे.
हा
हिला काही जीव आहे का नाही? हिला काही स्वप्न आहेत का नाही? हिला पण करा
अरे मग
हा
वाटतंय. हा शेती
आईस करायची माहेरात गेल्यावर.
म्हणजे म्हणजे असं
आयुष्यभर तर शेतीच करणार आहे ती.
हा
काय यांनी
हा मग चार दिवस काय ड्रेस घातला तुम्ही एवढं झोमताय तुम्हाला?
हा मग
थांबा ना, मग यांनी देऊन चूक केली का आपल्याला पोरगी?
हा
तिने काहीच नाही करायचं का?
अरे मग अरे सजीवार झालं, पण आपल्याला नोकरी पाहिजे होती चांडाळा. लोक नाव ठेवते आणि काय पोरगी करते म्हणून.
तू बस शांत आता, नोकरीला पाहिजे एकटंच पोरग नोकरीला सगळं बघतो तुझे नाटके. तू नको आता बाडबाड करायला मला, बस शांत
बघ बाबा तुझ्याच बायकोच्या मनाने कर.
एवढंच होतं तुम्हाला तर मग लेखाला लावायचं ना नोकरीला.
लावायची ना,
शांत बसा राव तुम्ही, कायला व्हायचं करता,
अहो दाजी पण या कसं बोलतात राव? हा
लावायची ना.
कायला भांडायचं तो?
नाही तर जाते माझ्या भावासंग, येतच नाही,
मी
हा
तिकडेच राहते.
हा मी घेऊन जातो, आणून सोडितच नाही परत.
जा गेली, हा
तू शांत बस,
हा
गेली तर गेली, आम्ही नसतो विचार करीत.
तू शांत बस आता,
गेली तर
हा नाही,
तू बस ना
गेली, फोटा उभा करू
मी तेव्हाच सांगितलं दादाला
शांत.
आम्ही, फटा फटा उभा करू.
यांच्या घरी पोरगी
चल
करू
देऊ नका, पण दादाने
हाल.
दे करू दे, कुठं कुठं उभा करणार.
ऐकलं नाही. हा
हा
चला आपलं जाऊ दे, करू
हा
जा चल हाल,
त्याला कसं करतात मला पण बघू दे.
ए तू काय आवाज वाढी ती?
गेली तर गेली.
तू शांत बस ना, मग नीट समजून मी
तुमच्या आधी समजून सांगा मग.
हा
सांगतो ना मग काय
माझी बहीण मला जड नाही, मी आयुष्यभर सांभाळील तिला.
हा
आई जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, असल्या किती बी आणू आपण, जाऊ दे.
मग आता त्यांना तर जमलं बाया, पाहुणा चालला घेऊन
हा
ए काय बाडबाड करते तू?
तर जाऊ दे.
बस ना शांत आता.
भाऊ बी लय तिथं तोऱ्यात बोलत आहे, जाऊ दे.
हा
तोऱ्यात म्हणजे मी एकुलती एक बहीण आहे माझी ती.
हा
अरे आम्ही काय लय
हा
आहे ना बाय.
पडलो काय लाख जणी.
तुमचं मला कशाला सांगताय? तुमचा भाऊ तुम्ही बघून घ्या.
हा येऊ.
जाऊ दे आई तिला, जा म्हणावं जा.
अजिबात खपून घेणार नाही आपल्या बहिणीला बोललेलं दाजी सांगतो तुम्हाला.
जाऊन जा,
तुम्हाला बी माहित आहे माझा स्वभाव कसा आहे.
ए अजिबात तक तक करू नको, जा जा हाल
मी काय म्हणतोय, शांत बस, शांत बस. आ तू शांत बस ना आज.
हा आलं तेव्हापासून बघायला आत्याचं मी.
नेऊन दे ना, समाधान यायची त्याला तर.
मग न्यायचे तर मी सांगतोय ना, तू शांत
हा
हा बर बर बर
बस, बाडबाड करू
हा
जाऊ.
जा घेऊन, बाडबाड काय करू नका. आणि दोन दिवसात ये.
न्यायला झालं, मी काय थांबायला नाही इथं.
अय दोन दिवसात ये. हो आणि तसं बघू नको.
ते बघेल मी आणून सोडायचं का नाही. असा त्रास म्हणल्यावर काय आता माझ्या देखत तेवढा सासरवास आहे, मी गेला तर काय करता काय माहिती तुम्ही?
काय जरा शिकायचं तिला
हा हा
हा तरी म्हणलं भारी संस्कार आले.
काय, मी आहे ना, मी आहे ना इथं.
हा आता खाली लागा ना झाले तिच्या अंगाला, बघा
भले भले गेले वाद बहिणीच्या, तुझी काय वाट?
हा जा तू, जा इथं नको डोक्याला लावू आता,
तिच्या शरीराकडे जरा काळजी घ्या जरा. हा
आलीच भले
जा तू
हा
भलगाड्याली.
जा.
हा बाबा डोसकर का
हा जा.
हा
आज तुम्ही एक विचार केला म्हणलं सासूर लय
ए आणि दोन दिवसात ये बरं का,
बघा आता यायचं का नाही.
चांगलं आहे माझ्या बहिणीचं.
हा हा बरं आहे बरं आहे.
हा हा, तू सांगा ना असा त्रास होतोय म्हणून तिला.
हा बरं आहे बरं आहे. सांगा ना तोड्याला म्हणजे बघन तुझ्याकडं बहिणीकडेच बसन.
हा
जा बहिणीला घेऊन आणि बस बघत.
नका बाडबाड करू.
हा मी जा लाडकी बहीण तुझी.
चल अर्जुन घरात.
चला.
आम्हाला नाही तर जणू आम्ही नाही असं येड्यावानी करीत एवढं.
किती बोलती ही बाई.
हा बहिणीच्या मायाचा घर लावून खायचा चालला बहीण घेऊन जा आता.
एवढा त्रास आहे सांगायचं मी अगोदर सांगितलं होतं दादाला, या घरामध्ये तू येऊ नका म्हणून ताईला, पण दादा ऐकत नाही तर. हा तू बी काही सांगत नाही, काही नाही, कधी फोन केला की काय सांगणार.
काय सांगायचं असले माणसं कामात आपलंच नशीब म्हणायचं.